पुण्यासाठी, पुणे जिल्ह्यासाठी यावेळेस किती निधी असणार आहे, काय?
प्रारूप आराखड्याच्या हे किती गेलंय?
प्रारूप आराखडा आता सादर झाला आणि त्या संदर्भातल्या आमच्या सूचना पालकमंत्र्यांनी घेतलेल्या आहेत आणि आम्ही सगळ्यांनी आम्हाला ज्यामध्ये काही ॲलोकेशनमध्ये काही कमी जास्त बदल करावेत या संदर्भातल्या आम्ही सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः वाहतुकी संदर्भातली समस्या जी गंभीर आहे त्या संदर्भातल्या काही सूचना आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत. नाही, आरोग्य संदर्भात सुद्धा विशेषतः शाळा संदर्भात काही शाळा खोल्यांची जी काही ग्रामीण भागातील दुरवस्था आहे या संदर्भातली आता चर्चा झाली आणि त्या संदर्भामध्ये ग्रामीण भागातील शाळा खोल्यांच्या दुरुस्तीसाठी विशेष निधी देण्यासंदर्भातली सुद्धा मागणी आम्ही सगळ्यांनी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सकारात्मक निर्णय घेण्याची तयारी प्रशासनाने केलेली आहे. नाही, अजून चर्चा चालू आहे. मी आता बैठक संपण्याच्या आधीच बाहेर आलोय, त्यामुळे त्या संदर्भातली डिटेल माहिती माझ्याकडे नाही.
स्मॉल रकमेचा प्रारूप आराखडा आहे.
ते सांगितलं मी.
तुमची नामनिर्देशित सदस्य म्हणून नेमणूक झाली आहे सरकारकडून डीपीसी वरती. काही जणांची नाराजी आहे, त्यांची नियुक्ती झाली नाही म्हणून. नेमकी तुमची जबाबदारी काय असणार आहे? तुम्ही आणि सुनील शेळके यांची नियुक्ती झाली आहे, त्यांना काय वेगळा असा फरक पडेल किंवा तुमची जबाबदारी काय असेल ते जरा इलॅबोरेट करा. म्हणजे मग
नाही, कार्यकारी मंडळामध्ये आता मी यापूर्वी पण काम केलंय. कार्यकारी मंडळात गेल्यामुळे निमंत्रित आमदाराच्या ऐवजी नामनिर्देशित आमदार म्हणून काम करता येईल आणि डीपीडीसीच्या दैनंदिन कामकाजामध्ये काही बैठका घेण्यासंदर्भातली जी काही तरतूद आहे त्या बैठका आम्हाला घेता येतील, उपस्थित राहता येईल.
मतदानात
जो मूळ आराखडा आहे त्याच्यात हा आराखडा तयार करण्यासंदर्भातल्या प्रक्रियेमध्ये आम्हाला थेट सहभागी होता येईल. हे यापूर्वी सुद्धा मी सदस्य म्हणून काम केलंय आणि या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी धन्यवाद देतो. मला कालच रात्री माहिती मिळाली आणि त्या संदर्भातली पुढील कामकाजासंदर्भातली योग्य ते कामकाज केलं जाईल ही आम्ही काळजी घेऊ. तुम्ही
शिंदे गटाचे आमदार सहभागी केले नाहीत म्हणून त्यांची नाराजी आहे. भाजप आणि राष्ट्रवादीचेच प्रतिनिधी आलेत.
नाही, पालक याच्यामध्ये डीपीडीसीमध्ये दोनच सदस्य नियुक्त करण्याची माझ्या माहितीप्रमाणे तरतूद असल्यामुळे हा निर्णय घेतला असावा असं माझं मत.
भाजपचे जास्त आमदार आहेत आणि राष्ट्रवादी देखील जास्त आमदार आहेत. शिवसेनेचा मी एकटा आमदार आहे म्हणून माझ्या मला घेतलं नाही असं विजय शिवतारे.
नाही, मला त्या संदर्भातली कल्पना नाही. मला राज्य शासनाकडून जी काही नियुक्ती झाली याची काल माहिती मिळाली आणि माझ्या माहितीप्रमाणे दोनच सदस्य नेमण्याची तरतूद असल्यामुळे असा निर्णय घेतला गेलेला असावा.
ठीक आहे, thank you.